नमस्कार, मी Dr Vikrant Patil.
नमस्कार, मी डॉक्टर सुषमा पाटील. तुम्हाला, तुमच्या घरातील व्यक्तींना किंवा तुमच्या ओळखीतील व्यक्तींना डेंग्यू, चिकनगुनिया किंवा तत्सदृश लक्षणं दाखवणारा आजार होऊन गेला आहे का? रिपोर्ट्स नॉर्मल असून देखील ताप येणं, सांधे दुखणं, डोकं दुखणं यांसारखी लक्षणं जाणवत आहेत का?
तुम्हाला हे माहिती आहे, या आजारांसाठी, ज्याला आपण फक्त व्हायरल म्हणतो, या आजारांसाठी आधुनिक शास्त्रामध्ये ठोस असा कोणताही उपचार नाही आहे. फक्त पेशंटला डिहायड्रेट होऊ नये म्हणून उपचार करणं आणि सिम्टमॅटिक ट्रीटमेंट देणं एवढंच याच्यामध्ये केलं जातं.
आयुर्वेदामध्ये मात्र आजार होऊ नये म्हणून, तो झाला असल्यास बरा व्हावा म्हणून आणि बरे झाल्यानंतर जर उपद्रवात्मक लक्षणं जसं की सांधेदुखी किंवा डोकेदुखी यांसारखी लक्षणं जाणवत असतील तर त्यासाठी देखील अतिशय सुंदर उपचार पद्धती आहे.
आणि म्हणूनच कोविडमध्ये नऊ हजार रुग्णांना यशस्वी उपचार केल्यानंतर टी ए टी सी म्हणजेच the Ayurvedic thyroid clinic सर्वांसाठी, पुणेकरांसाठी घेऊन येत आहोत रक्षा कवच. डेंग्यू, चिकनगुनिया किंवा तत्सदृश्य व्हायरल आजारांसाठीचं रक्षा कवच. स्वातंत्र्य दिनाच्या या महिन्यामध्ये सर्व नागरिकांसाठी टी ए टी सी मार्फत या आजारांच्या प्रतिबंधासाठी, बरं होण्यासाठी आणि बरे होऊन गेलेल्या रुग्णांसाठी सुद्धा आपण पूर्णपणे मोफत रक्षा कवच देत आहोत. याच्यामध्ये नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये T A T C the Ayurvedic thyroid क्लिनिकमध्ये संपूर्णपणे मोफत औषधांचं वाटप हे केलं जाणार आहे. तेव्हा सर्वांनी अवश्य लाभ घ्या.
सर्वांनी अवश्य लाभ घ्या.